आंबेगाव या ठिकाणी काल नवरा बायकोच्या भांडणामध्ये हत्या, त्रिशूळ मारल्याने हत्या झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी दौंड विभागीय अधिकारी बाबूराव दडस हे आपल्या संघ थेट प्रक्षेपण आणि थेट बोलणार आहे. चला, यवत पोलीस स्टेशन.
मृत्यू झाला. काय नक्की घटना?
तर यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केडगाव या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे. त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव आदी अवधूत अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो 11 वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुलती ज्यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चालली होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेली आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांडण चालू असताना यातील त्या मयत मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशूळ फेकून मारला आणि तो त्रिशूळ त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं तो वाचला नाही. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई, तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत.
सर, सर, याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे त्याचं काय समोर येते का? तसं काय आहे का?
नाही, अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही. हा स्पॉन्टेनियस ॲक्ट झालेला आहे. रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं एक काहीतरी वस्तू फेकून मारली, त्यावेळी ती देवपूजा करत असताना हाताजवळ त्रिशूळ असल्यामुळे ते फेकून मारलेलं आहे. यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही.
आरोपींना अटक करण्यात आली का?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
सर, ही नेमकी भांडणं कशाहून झाली होती त्यांची, असं काही सांगता येईल का?
नाही, भांडण त्यांचं घरगुती विषय असतात. नवरा बायकोचं भांडण, कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात, त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजतंय.
ओके, ठीक. कल 10 जुलाई 2025 तारीख को यवत पुलिस स्टेशन के अंदर जो केडगांव पुलिस चौकी है, उसके अंदर एक आंबेगांव पुनर्वसन नाम की एक वसाहत है, जहां पे ये वारदात हुई है, जिसमें एक 11 महीने का एक शिशु, जिसका इस घटना में दुर्दैवी अंत हुआ. इसमें उसके चाचा और चाची जो घर में घरेलू कारणों से जो झगड़ रहे थे, उनके बीच में जो बहस चल रही थी, उसी समय उसकी चाची ने जो वहाँ पे पूजा पाठ कर रही थी, वहाँ से एक त्रिशूल उठा के अपने पति की तरफ मारा. उसी समय जो मयत शिशु है, जिसका नाम अवधूत अवधूत मेंगावड़े है, उसकी माँ वहाँ पे वो जो झगड़े चल रहे थे वो देखने के लिए गई थी, तो उसको वो गलती से लग गया. उसके बाद जो उसके सर में जो चोट आई, उस हिसाब से उन्होंने उसको केडगांव और लोनी काबूर यहाँ पे मेडिकल ट्रीटमेंट के लिए लेके गए, लेकिन वो बच नहीं सका. इस हादसे में जो आरोपी है, जो शिशु के चाचा और चाची है, इन दोनों को हिरासत में ले लिया है. पुलिस आगे की कार्रवाई कर रही है.
और इसमें अंधश्रद्धा का कुछ है क्या?
और इसमें अंधश्रद्धा ऐसा कुछ भी नहीं है. It's a spontaneous act. Thank you.